तर मित्रांनो आटपाडीतनं बघा दिगंचीला आलो. दिगंचीतनं अंकिताला घेतलं. त्याला पण लय रात्री ताप हे आलता, पर तिनं गोळी गिळलेली होती म्हणून बघाय आलो तर तिचं अंगार आहे त्याचं. ती म्हणले न ग मला काय होत नाही. मी केलं एक इंजेक्शन आणि दिगंचीतनं आलो. आणि इकडं बघा केक घेतलाय बघा. अंकिता पण म्हणली घ्या, माझ्या आधी अंकिताच म्हणली आबाला केक घ्या हो घ्या. आहे ना अंकिता, कसला केक घेतलाय ग?
आईस
आईस केक घेतलाय बघा,
स्ट्रॉबेरीचा
स्ट्रॉबेरीचा आईस केक घेतलाय. माझा जरा घसा बसायला लागलाय आज जरा.
वास यायला लागला स्ट्रॉबेरीचा.
होय, आबाला काय माहित नाही यातलं. आबा खुश होईल आता. हो खुश होईल का? कालवा करल काय? कालवा करल का?
नाही नाही,
हा नाही ना, करू दे केला तर या. आपलं कर्तव्य आहे, आपण करतोय. काय बारक्या बापाचं आपणच होयाचं, बारक्या बापाचं कोण आहे त्याला तर आपल्या शेवट आपल्याला तर कोण आहे का नाही. चॉकलेटचं एक हे पण आणलं या बघा, इकडं ठेवलंय. फुग आणखी दाव बाया,
ही फुग एवढं पॅकेट आणलंय.
फुग हे
ठेवू इथंच.
कॅन्डल एक आणलंय बरं का. आपलं साधं तेवढंच आपलं अर्धा कि हे चॉकलेटचं आणलंय, अर्धा किलोचा आईस केक आणलाय आपलं तेवढंच.
पुन्हा ही चॉकलेटचा डब्बा
एकासला बोलावायचं तुम्हाला सांगतो, करायचं
वगैरे आजीला.
वगैरे आजीला आणि एकासला बोलवायचं.
आणि ही काय काय म्हणते ती, काय म्हणते ती कॅन्डल पुन्हा चाकू.
कॅन्डल एकासला फोन करतो आता, ये बाबा म्हणून. त्याला काय सांगायचंच नाही, डायरेक्ट बोलवायचंच त्याला. औ हॉलमध्ये कर.
पप्पा आता गुढीचा सात तारखेला बड्डे ऑक्टोबर मध्ये, ऑक्टोबर मध्ये सात तारखेला दिवाळीच्या आधी.
गुडीचा कितीला आहे? ऑक्टोबर लांब आहे तुमचं. पुन्हा दोघा दोघाचं तिघाचं संघच येते.
हम्म हम्म हम्म
तुझा अठ्ठावीस तारखेला आहे ना? अठ्ठावीस ऑक्टोबर. गुड्डी गुड्डीचा सहा ऑक्टोबर.
हम्म
सगळ्याचं संघच येते पुन्हा, एका पाठीमाग एका पाठीमाग एक.
नोव्हेंबर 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 पंधरा तारखेला तुमचा ना?
माझा हम्म
बापूचा पण आहे नोव्हेंबर मध्ये आठ तारखेला का नऊ तारखेला.
होय,
आणि अनुचा सप्टेंबर मध्ये ना वीस तारखेला नाही बारा तारखेला.
बारा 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 तारखेला डिसेंबर मध्ये ग.
हा डिसेंबर
बारा डिसे अनुची जन्मतारीख सगळ्यात भारी आहे. बारा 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 अनुचा जन्मतारीख बारा बारा
बारा बारा दोन हजार पंचवीस.
पंचवीस नाही,
मग
बारा डिसेंबर,
तुझी जन्मतारीख किती आहे?
बारा डिसेंबर.
कसली जन्मतारीख भारी आहे. आता जरा डोकं हे हलकं पडलं बघा, अंग हे हलकं पडलं सगळं. इंजेक्शन केलं अंग हलकं पडलं जरा, नाहीतर काय अंगात नुसतं आळसच. माणूस आजारी पडू नये बघा. अंकिताला माझ्या काय झालं नाही.
बाबा मला दुसरं काय पण होऊ द्या पण सर्दी होऊ वाटत.
होय, सर्दी झालती तिला, पण गोळी लक्ष लगेच दिली तिला, त्यामुळं कमी झाली. कणकण ही गोळी दिली ती एक गिळायला, त्या झटक्यातच निघालं.
आणि टॅप्साच्या गोळ्या आज खाल्ल्या.
आणि मी खास हिच्यासाठी बघा आज दिघंचीला गेलो. ही गाडी देते तशी, पण म्हणलं ही आजारी पडली असती तर पुन्हा अजून रात्रीच मलाच न्यायला लागणार आहे, म्हणून खास ही करायसाठी तिचं अंग ही बघितलं. ती म्हणली नाही मला आता बरं वाटतंय, मग आलो बघ. नाही हिला पण एक इंजेक्शन करून येणार होतं दिघंचीतनं. मी आटपाडीत तिथंच केलं. हम्म?
बाबा कधी कधी मला सर्दी ताप आले तर मला इंजेक्शन घ्यायला घ्यायला पण लागत नाही, तर तसं चालतं.
हम्म.
आता पण तसंच.
पाऊस ही वातावरण बेकार आहे हो. बारीक बारीक तुम्हाला सांगतो पाऊस पडतोय, ते वातावरण सगळं दूषित झालंय, त्यामुळे हे आजारी पडते ती माणसं.
आमचं उद्या पेपर आहे.
आज होता ना पेपर का नाही होता का आज पेपर?
हो होय,
होय. सकाळी तिच्या जेव्हा
लय लय तर खेळायला चाललं होतं.
हा
टीचर ती घरी गेलते ना
हम्म हम्म
उतरायला, ती काय काय दोर घ्यायला.
हम्म
मग सर म्हणलं खेळा, मग सर दोन दोन तीनच होतं. मग सर सर कोणाला शिकवायचं सर, मग सर म्हणलं खेळा.
हम्म हम्म. तर मित्रांनो झालं का जेवण भावांनो बहिणीनं तुमचं?
मला स्ट्रॉबेरी लय आवडते.
मग खा की बाई संध्याकाळी ग खावा. काय आबा काय एवढा एक घास खायला, आबा केक पिन लय खात नाही, कमीच खाणार आहे.
आ म्हणते ना माझी साखर वाटते.
मोनाला बापूला गोड लय खात नाही, ते खावंच वाटत नाही गोड. हे आईस केक घेतलाय, आईस केकचा छान लागतो म्हणून आईस केक घेतलाय.
घर लावणं चांगलं लागत नसतं ना.
हा एक अर्धा फ्रीज मध्ये ठेव हा घ्या आपल्याला फ्रीज. कसं आहे आमच्याकडे जाऊ मा कसं दिसतं पळतंय गाडी पळायला तसं पळतंय का नाही?
पप्पा, आमची गाडी लय उशिरा येते.
हम्म? किती वाजता येते?
पाचला.
होय. तुझी शाळा कितीला सुटते?
चारला. त्यांची पण चारला सुट्टी.
मग तू कशी काय दिसत नाही मग? चारला सुटते म्हणते, मला बाहेर कशी गेटवर आलेली दिसत? का आत बसते?
नाही, चारला सुट्टी गे.
मग आत बाहेर गेटवर येत नाही काय शाळेत?
हं हं लवकर येतच नाही ती गाडी.
तर सांगते काय असं आहे. होय.
पाचला येते. त्यांची पण चारला सुट्टी, पण पोरं लवकर येत नाही ते.
होय, बर.
हं. म्हणून आमचं पाय था- थांबून थांबून तिथं बसायवर काय नसतंय.
असं पुढच्या वर्षी वरच्या शाळेत घेऊ ॲडमिशन.
हं.
राहून सारखा खालच्या शाळेत येतं, पुढच्या वर्षी वरच्या शाळेला जाऊ. हम्म? औंधाय साला आता असू दे. पाऊस पडलाय जरा बुरंगाट इकडं.
दुपारी आलता, थोडाच आलता, लगेच गेला.
हम्म.
आम्हाला नवीन नवीन बिल्डिंग आहे त्या.
हम्म?
नवीन बिल्डिंग आहे आम्हाला इमारत.
नवी नवीन शाळा झाली.
हम्म.
बेंच ही सगळं टकाटक असेल हा?
हम्म. फळा
पहिल्या जुन्या शाळेत
ना बहुतेक बेंचा
तिकडच्या तिकडे बेंच टाकल्या का?
इकडच्या तिकडे टाकल्या.
होय, असं.
हम्म. आम्हाला फॅन लावायची सुद्धा गरज नाही.
होय.
हम्म.
शिकवतात का चांगले शिक्षक हे?
होय, सेमीचं सर लय भारी शिकवतात.
होय.
हम्म.
हसवतात का?
लय आबासारखा हसवत्यात
होय.
आणि नुसतं असंच आणतात, असंच हळू हाणत नाही आम्हाला.
हम्म. बारकाय म्हणून हाणत नाही तर हाणून काय, तुम्ही पण अभ्यास केला पाहिजे.
अय है ना, आम्हाला गणित गुणाकाराची ना सांगितली होती.
हम्म.
मग आम्हाला कशी कशी सोडवायची सांगितली. कुणाचं पाड पाठायचं त्यांनाच येते ती गणित सर म्हणलं.
होय.
हं.
पाड पाठ केलाय तुझं कितीपर्यंत पाड पाठ येतं?
तीस पर्यंत.
अजून एकदा उजळणी टाकायची आदनं मधनं.
हं. कधी कधी आपले सारखं म्हणून कापूर सारखं करायचं.
हं? होय. सारखं आदनं मधनं पॅडाची सारखी रिव्हिजन करायची असते. चला मित्रांनो, आलोय आता गावात, करू संध्याकाळी बड्डे.